एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी by M P S C Jagran. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच जागतिक मानववंशशास्त्र दिवस, वर्ल्ड अँथ्रोपोलॉजी डे, कधी साजरा करण्यात आला? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फेब्रुवारी एकोणीस. स्पष्टीकरण. जागतिक मानववंशशास्त्र दिवस फेब्रुवारीच्या तिसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो. यावर्षी तो फेब्रुवारी एकोणीस रोजी आहे. हा दिवस मानववंशशास्त्राच्या क्षेत्राचा गौरव करण्यासाठी आणि त्याबद्दलची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी समर्पित आहे. प्रश्न दोन. अलीकडेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नवीन क्षेपणास्त्र सुविधेचे उद्घाटन कोठे केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, बेंगळुरू, कर्नाटक. स्पष्टीकरण. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी बेंगळुरूमध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड च्या नवीन क्षेपणास्त्र एकात्मिक सुविधेचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी आकाश रेजिमेंट कॉम्बॅट सिस्टम तिसरी आणि चौथी तुकडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केले आणि माउंटन फायर कंट्रोल रडारचे अनावरण केले. प्रश्न तीन. अलीकडेच कोठे जगातील सर्वात मोठे पाच हजार दोनशे दहा किलोग्रॅम वजनाचे पाऱ्याचे शिवलिंग स्थापन करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, हरिद्वार. स्पष्टीकरण. ध्यानगुरू रघुनाथ येमुल गुरुजी यांनी हरिद्वारमध्ये पाच हजार दोनशे दहा किलोग्रॅम वजनाच्या पाऱ्याच्या शिवलिंगाची स्थापना केली असून हा एक विक्रम आहे. या विक्रमाची नोंद भारत आणि आशिया वर्ल्ड रेकॉर्ड्सद्वारे करण्यात आली आहे. प्रश्न चार. अलीकडेच सहावी राष्ट्रीय रिव्हर राफ्टिंग चॅम्पियनशिप कोठे सुरू झाली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, जम्मू आणि काश्मीर. स्पष्टीकरण. सहावी राष्ट्रीय रिव्हर राफ्टिंग चॅम्पियनशिप जम्मू आणि काश्मीरच्या डोडा जिल्ह्यातील शिबनोट येथे सुरू झाली आहे. The ultimate river battle असे या स्पर्धेचे शीर्षक आहे. देशभरातील सर्वोत्कृष्ट राफ्टिंग कौशल्याचे प्रदर्शन करणे हा या स्पर्धेचा उद्देश असून ती चिनाब नदीवर आयोजित केली जात आहे. आता पाहू जम्मू काश्मीरशी संबंधित इतर चालू घडामोडी. दहा दिवसीय सरस मेळा जम्मू काश्मीरमध्ये आयोजित करण्यात आला. केंद्र सरकारच्या ग्रीन पॅनलने जम्मू काश्मीरमधील दुलहस्ती स्टेज टू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली. काश्मीरच्या जेहनपोरा गावात उत्खननादरम्यान दोन हजार वर्षे जुने बौद्ध स्थळ सापडले. एम्स विजयपूर कॅम्पसमध्ये जेन झेड पोस्ट ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. जम्मू काश्मीरमध्ये दरबार मूव्हची परंपरा पुन्हा सुरू करण्यात आली. एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा जम्मू काश्मीरमध्ये पार पडल्या. प्रश्न पाच. अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती जोस जेरी यांना पदावरून हटवण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, पेरू. स्पष्टीकरण. पेरूच्या संसदेने फेब्रुवारी सतरा रोजी अंतरिम राष्ट्रपती जोस जेरी यांना पदावरून हटवण्यासाठी मतदान केले.
पदभार स्वीकारल्यानंतर अवघ्या चार महिन्यातच त्यांना पदावरून दूर करण्यात आले. प्रश्न सहा. अलीकडेच कोणत्या देशाने चोवीस तासांत ए आय जबाबदारीची शपथ घेण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, भारत. स्पष्टीकरण. भारताने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जबाबदार वापराबाबत एक नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. इंडिया ए आय मिशनच्या ए I responsibility मोहिमेत फक्त चोवीस तासांच्या आत दोन पूर्णांक पाच दशांश लाखांहून अधिक लोकांनी शपथ घेतली. यासह भारताने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपले स्थान निर्माण केले आहे. या यशाची घोषणा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी इंडिया ए I impact summit दोन हजार सव्वीस दरम्यान केली. भारताबद्दलची महत्त्वाची तथ्ये. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस मध्ये भारत ऐंशीव्या स्थानावर आहे, तर सिंगापूर पहिल्या स्थानी. भारताचा साक्षरता दर वाढून ऐंशी पूर्णांक नऊ दशांश टक्के झाला आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या अठ्ठ्याण्णव झाली आहे. जागतिक प्रेस स्वातंत्र्य सूचकांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत एकशे एक्कावन्नाव्या स्थानावर आहे, तर नॉर्वे पहिल्या स्थानी. आता पाहू भारताशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारताने सहाव्यांदा I C C Under Nineteen World Cup दोन हजार सव्वीस जिंकला. देशातील पहिली L N G diesel dual fuel train अहमदाबादमध्ये सुरू झाली. भारत पंच्याण्णव देशांना एकत्र करून पहिल्या जागतिक बिग कॅट शिखर परिषदेचे यजमानपद भूषवेल. भारतीय शास्त्रज्ञांनी सौर ऊर्जेवर चालणारे स्वयंचलित चार्जिंग उपकरण विकसित केले आहे. भारत जगातील दुसरा सर्वात मोठा फाईव्ह जी सबस्क्रायबर बेस असलेला देश बनला आहे. ब्रिक्स दोन हजार सव्वीस शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. भारत पहिल्यांदाच विमर ट्रँगल मुत्सद्देगिरीत सामील झाला. प्रश्न सात. अलीकडेच भरती ओहोटीमुळे येणाऱ्या पुराला राज्यविशिष्ट आपत्ती घोषित करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, केरळ. स्पष्टीकरण. केरळ हे देशातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने तटीय भरती ओहोटीमुळे येणाऱ्या पुराला राज्यविशिष्ट आपत्ती घोषित केले आहे. केरळच्या पाचशे नव्वद किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर होणाऱ्या वारंवारच्या गंभीर परिणामांमुळे हा निर्णय घेण्यात आला. केरळ राज्याची माहिती. राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा वीस, राज्यसभा नऊ आणि विधानसभा एकशे चाळीस जागा आहेत. आता पाहू केरळशी संबंधित इतर चालू घडामोडी. केरळ सरकारने देशात पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट मांडले. आक्रमक वनस्पतींच्या ओळखीसाठी ए आय आधारित निओफाईट I D app launch केले.
केरळमध्ये ऑर्किडची एक नवीन प्रजाती शोधली गेली. केरळने बॅसिलस सबटिलिसला आपला अधिकृत राज्य सूक्ष्मजीव घोषित केले. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ राज्य आघाडीवर आहे. अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी इरोनेट पोर्टल लॉन्च केले. अर्लम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले आहे. केरळच्या सबरीमाला श्रीधर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली होती. प्रश्न आठ. अलीकडेच कोठे भारताची पहिली खासगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन सुरू झाली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, कर्नाटक. स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्नाटकच्या वेमागल येथे एअरबस एच एकशे पंचवीस हेलिकॉप्टरच्या टाटा ॲडव्हान्स्ड सिस्टम्स असेंब्ली लाईनचे व्हर्च्युअल उद्घाटन केले. कर्नाटक राज्याची माहिती. राजधानी बेंगळुरू, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, राज्यपाल थावरचंद गेहलोत. येथे लोकसभा अठ्ठावीस, राज्यसभा बारा आणि विधानसभा दोनशे चोवीस जागा आहेत. आता पाहू कर्नाटकाशी संबंधित इतर चालू घडामोडी. कर्नाटकमध्ये जमिनीची मालकी प्रक्रिया जलद करण्यासाठी ऑटोम्युटेशन सुविधा सुरू झाली. कर्नाटकने Gig Workers Welfare Development Board स्थापन करण्यास मंजुरी दिली. मंगळुरूला भारताचे सर्वात सुरक्षित शहर घोषित करण्यात आले आहे. कर्नाटकमध्ये जम्मा बाने जमीन अभिलेखांमध्ये सुधारणा करण्यात आली. कर्नाटक सरकारने महिला उद्योजकांसाठी गृहलक्ष्मी पोर्टल लॉन्च केले. कर्नाटकने महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी अक्का पाडे योजना सुरू केली. चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून जिंकली. प्रश्न नऊ. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने फौजदारी प्रकरणांमध्ये परस्पर कायदेशीर मदत करार केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, नेपाळ. स्पष्टीकरण. भारत आणि नेपाळ यांनी फौजदारी प्रकरणांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी परस्पर कायदेशीर मदत करारावर स्वाक्षरी केली आहे. यामुळे तपास, अभियोजन आणि न्यायालयीन प्रक्रियेत मदत होईल. नेपाळ देशाची माहिती. राजधानी काठमांडू, चलन नेपाळी रुपया, पंतप्रधान सुशीला कार्की, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल. विशेष नोंद. ल्हाकपा शेर्पा यांनी दहा वेळा तर कामी रीता शेर्पा यांनी एकतीस वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला आहे. आता पाहू नेपाळशी संबंधित इतर चालू घडामोडी. नेपाळमध्ये यहमरी आणि तीनशे वर्षे जुना कार्तिक नाच उत्सव साजरा झाला.
आरबीआयने नेपाळला भारतीय रुपयामध्ये कर्ज देण्यास परवानगी दिली आहे. पाच दिवसीय तिहार उत्सव साजरा झाला. साबिता भंडारी नेपाळच्या पहिल्या महिला अटॉर्नी जनरल बनल्या आहेत. नेपाळने सव्वीस नोंदणी नसलेल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. नेपाळ अधिकृतपणे इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये सामील झाला. नेपाळमधील भारतीय दूतावासाने हिंदी साहित्य उत्सवाचे आयोजन केले. प्रश्न दहा. अलीकडेच कोणत्या राज्याने एक गिगावॉट सौर ऊर्जा क्षमतेचा टप्पा ओलांडला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, उत्तराखंड. स्पष्टीकरण. उत्तराखंडने सौर ऊर्जा क्षेत्रात एक गिगावॉट म्हणजेच एक हजार सत्तावीस पूर्णांक सत्याऐंशी शतांश मेगावॉट क्षमतेचा टप्पा गाठून नवीकरणीय ऊर्जेच्या दिशेने मोठी प्रगती केली आहे. उत्तराखंड राज्याची माहिती. राजधानी डेहराडून, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, राज्यपाल गुरमीत सिंह. येथे लोकसभा पाच, राज्यसभा तीन आणि विधानसभा सत्तर जागा आहेत. आता पाहू उत्तराखंडशी संबंधित इतर चालू घडामोडी. एव्हिएशन प्रमोशनसाठी उत्तराखंडला बेस्ट स्टेट अवॉर्ड मिळाला. उत्तराखंडमधील ओकच्या जंगलात एक दुर्मिळ मशरूम शोधले गेले. उत्तराखंडमध्ये समान नागरी संहिता दुरुस्ती अध्यादेश दोन हजार सव्वीस लागू झाला. उत्तराखंड सरकारने स्वस्थ सीमा अभियानासाठी I T B P सोबत करार केला. सत्तेचाळीसाव्या अखिल भारतीय जनसंपर्क परिषदेचे आयोजन उत्तराखंड येथे झाले. उत्तराखंड सरकारने डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्यात येणाऱ्या वाहनांवर ग्रीन टॅक्स लागू करण्याची घोषणा केली. उत्तराखंड सरकारने you C C अंतर्गत विवाह नोंदणी नियम सोपे केले. प्रश्न अकरा. चर्चेत असलेले खोर्रमशहर फोर हे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, इराण. स्पष्टीकरण. हे क्षेपणास्त्र इराणने विकसित केले असून याला खैबर असेही म्हटले जाते. याची निर्मिती इराणच्या एरोस्पेस इंडस्ट्रीज ऑर्गनायझेशनने केली आहे. इराण देशाची माहिती. राजधानी तेहरान, चलन रियाल, राष्ट्रपती मसूद पेझेशकियान. आता पाहू इराणशी संबंधित घडामोडी. I O सीने सोरया घाई हाजी आगहाहीला इराणची पहिली महिला सदस्य निवडले. युरोपियन युनियनने इराणच्या I R G सीला दहशतवादी गट घोषित केले. इराणने सस्टेनेबल पॉवर चौदाशे चार क्षेपणास्त्र सराव केला. रशियाच्या सोयूज रॉकेटच्या मदतीने इराणने नाहिद दोन उपग्रह प्रक्षेपित केला. भारताने इराणमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू राबवले. इराणने ऑपरेशन टू प्रॉमिस तीन सुरू केले. प्रश्न बारा. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने भू आधार जारी करण्याची घोषणा केली आहे?
याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, दिल्ली. स्पष्टीकरण: दिल्ली सरकारने जमिनीच्या मालकी हक्कांचे डिजिटलायझेशन करण्यासाठी सर्व भूखंडांना चौदा अंकी भू आधार unique land parcel identification number देण्याची घोषणा केली आहे. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. अलीकडेच बायोएशिया दोन हजार सव्वीस आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, तेलंगणा. आता पाहू महत्त्वाचे सराव प्रश्न. जगातील सर्वाधिक आर अँड डी खर्च करणारा देश चीन बनला आहे. टी ट्वेंटीमध्ये सातशे बळी घेणारा पहिला गोलंदाज रशीद खान ठरला आहे. B B C Indian Sportswoman of the Year Smriti Mandhana ठरली आहे. पंतप्रधान मोदींनी अपघातग्रस्तांसाठी पीएम राहत योजना घोषित केली. केंद्र सरकारने आसाममध्ये देशातील पहिल्या अंडरवॉटर रस्ते रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली. सोळा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा स्पेन हा पहिला युरोपीय देश ठरला. प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीस सर्वोत्तम चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावला. अपार आयडी तयार करण्यात छत्तीसगड राज्य आघाडीवर आहे. रुबल नागी यांना ग्लोबल टीचर प्राइज दोन हजार सव्वीसने सन्मानित करण्यात आले. रशियाने व्हॉट्सॲपवर बंदी घातली आहे. चहा जमाती आणि आदिवासींना सरकारी नोकरीत तीन टक्के आरक्षण देण्यास आसाम सरकारने मंजुरी दिली आहे. सोळा पूर्णांक पाच दशांश टक्के वाट्यासह गुजरात भारताचा अक्षय ऊर्जा पॉवर हाऊस बनला आहे. बहात्तराव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद हरियाणाने जिंकले. बांगलार युवा साथी योजना पश्चिम बंगालमध्ये सुरू झाली. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू एआयचा शुभारंभ झाला. भारताचे पहिले national cow culture museum Mathura येथे स्थापन होत आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. अलीकडेच जी फोर देशांची म्हणजेच भारत, जर्मनी, जपान आणि ब्राझील या देशांची बैठक कोठे पार पडली? दिलेल्या पर्यायातून या प्रश्नाचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.